नमस्कार, मी एम बी साकोरे. आपण पाहत आहात कान्होराज लाईव्ह टिव्ही. शेवटच्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने जनसेवा सहकारी बँक शाखा खराडी चंदननगरच्या वतीने माननीय सुधीर उदयकुमार कुलकर्णी व त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. पूजेसाठी बँकेचे कर्मचारी, बँकेचे खातेदार व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली. सर्वांना तीर्थप्रसाद व नाश्ते देऊन सर्वांचे आभार सुधीर उदयकुमार कुलकर्णी, शाखा व्यवस्थापक, खराडी शाखा यांनी मानले.
परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, दूधयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. शतानंद विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्र दवडून अंती त्या ते मोक्षपदा नेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा सुख झाले. भावाचे पूजिता, भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाभले, सर्वा इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
येस.
साधू वैश्ये संततीसाठी तुझला प्रार्थियले, इच्छित पुरता मदांध होऊन व्रतना आचरिले. त्या पापाने संकटी पडुनी दुःखही भोगिले.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.